बोलत जयशंकर चौक आणि ब्लॉक नंबर 2 आहे ना, आणि 16 नंबर संडासच्या बाजूला रामा किरणवाल्याच्या गल्ली, म्हणजे या एरिया काही संडास साफ करत नाहीये आणि गटर काढायला येत नाहीये आणि पाण्याचा तर खूप त्रास होतोय आम्हाला. पावसाळा आल्यावर घराघर गुडघ्या इतकं पाणी, कमरा इतकं पाणी घरात शिरतंय आणि हात गेलेले, पाय गेलेले. आम्ही वय 70-80चे वयाचे माणसं हे कसं जगायचे? दुसऱ्याच्या एरियाला आमच्या पोरं कामाला जातात, आमचा एरिया का म्हणून साफ करत नाही? आणि कोणत्याही मोठं माणसं, मंत्री संत्री येतात, हा करतो म्हणतात आणि निघून जातात, पाठ फिरवतात. म्हणजे या एरियाच्या कदर कोणी करणार आहे? मग आम्ही असंच चढत राहू का? कुठल्याही गोष्टी आमच्या एरियात येत नाहीये. हा बोलतात आणि निघून जातात. लहान लहान मुलं आजारी पडतात. अरे मतासाठी तुटून पडतात यासाठी. मग तसंच या एरियामध्ये माणसं कसं आहे कसं नाही काहीतरी विचार करावा, माणूस येऊन बघावा. हा अजिबात कल्पना नाहीये कोणाला की आम्ही असंच सोडून राहावं का? किती माणसं आजारी पडून आज बघा, 2 दिवसात 4-5 माणसं मेले, लेडीज जेंट्स, आणि सगळं कॉन्ट्रॅक्टच्या माणसं जो एरियामध्ये लावलेले आहेत आणि BMCचं कोणच 1-2 माणसं येत नाही. हा लहान लहान पोरं बघा आता किती आजारी पडलेले आहेत, तर कोणी इकडं ध्यान देत नाहीये.
आम्हाला इकडं बाथरूमचा त्रास आहे, गटराचा त्रास आहे, पाणी भरतं त्याचा त्रास आहे, मच्छर किती असतं त्याचा त्रास आहे आम्हाला. इथं कोण बघायला येत नाही, कोण नगरसेवक आहे आम्हाला ते बघायला येत नाही. इकडं इथं काय चाललंय या झोपडपट्टीत काय नाही. हा एवढी घाण आहे इथं, बघत नाही आम्हाला येऊन.
गरोदर बायका हातपाय गेलेले.
हा बारीक बारीक मुलं आमच्या आजारी पडतेत. आता एक बंद पाऊस आला का घरामध्ये पाणी शिरतं आमच्या, डायरेक्ट गटर काढत नाही व्यवस्थित, बाथरूमची हे नाही, सोय नाही. मेहरबानी करून आमची सोय करून द्या तुम्ही बस.
शेवडा आहे साहेब, जयशंकर चौक कुंचीकोरी एरिया आहे. याच्यामध्ये कोणी दस्तकवस्ती येत नाही, काय नाही. एवढा गटार भरून गेलेले, एवढा ते संडास भरून, संडास धुत नाही, काय धुत नाही, काही काय का काम करत नाही, अजिबात येत नाही. 2-2 महिने 3-3 महिने येतच नाही साहेब ते लोक, काही काम नाही. आमच्याकडे जरा मेहरबानी करून आमच्याकडे जरा बघा, आमच्या एरिया येऊन बघून घ्या काय आहे सर्व, तुम्हाला माहीत पडणार. तुम्ही येत नाही साहेब, काय नाही. बाय कॉन्ट्रॅक्टवाला ते येतात, ते तुम्हाला अर्जी लिहून देतात, सर्व साफसफाई काही झाला नाही, साफसफाई सर्व घाण असंच पडलेले. तुम्ही येऊन बघा, तुम्ही फक्त लोकांना विचारा, एवढा झोपडपट्टीमध्ये एवढा मोठा झोपडपट्टी विचारूच नका. बस त्यांच्याच घरात दाखवून जातात, त्यांचा साहेब लोकांना त्यांच्या तिकडेच परत पाठवून टाकतात, बा इकडे आणत.
माझं म्हणणं एवढंच आहे, जयशंकर चौक कुर्ला हे विभागमध्ये आत्तापर्यंत कुठला नगरसेवक, कुठला आमदार, कुठला खासदार आत्तापर्यंत कुठले कामं केलेलं नाही. 20 वर्ष झाले एरियामध्ये कोणी येऊन दखल अंजादी केलेलं नाही, कोणी काम केलेलं नाही. स्वच्छालयामध्ये बघा आणि बाथरूम बघा, एरिया बघा, गटार बघा, आतापर्यंत काहीच काम केलं नाही. आमचं एवढं विनंती आहे की वरचं लोकांना एवढं विनंती आहे की आमचं झोपडपट्टीमध्ये येऊन गल्ली गल्लीमध्ये फिरून गटार आणि बाथरूम संडास हे सगळे व्यवस्थित करून द्यावे, एवढंच आमचं विनंती आहे. इथं काय पूर्वी याच्यात काय झालं माहीत आहे का, दत्तकोस्तीमध्ये दिल्यामुळे दत्तकोस्तीवाले तर काम करत नाही, महिलांना 2 माणसाला पाठवतात, काम करतात तर महिन्याचे पेमेंट उचलून घेतात, खातात. हो, ते दत्तकोस्ती आम्हाला नको आहे. आम्हाला BMCचं माणसाला इकडं पाठवायला पाहिजे. BMC माणसं पाठवलं ती गली गली गटार बिटार सगळं व्यवस्थित साफसफाई राहणार आहे. बाकी दत्तकोस्तीवाले काम करणार नाही तिथं. हां, दत्तकोस्ती बंद करायला सांगितलं, दत्तकोस्तीचं कामच नको आम्हाला. ते लोक काम करतात, लगेच येऊन 10-10 रुपये आम्हाला पेजंट देतात, बोलतात आम्हाला पगार देतात, आम्हाला 10-10 रुपये द्या बोलतात. हे सगळं आम्हाला बंद करायला सांगा गव्हर्नमेंटला.
आणि संडासाची लई तकलीफ आहे. हां, आणि ते वरून इथं कोणी येत नाही, जात नाही. आम्ही बोललं का तिकडून तिकडं बाहेरची बाहेरच निघून जातात. कचरा बिचरा हे सगळं गटर घाण होतं. पाऊस पाण्यामध्ये आम्हाला चालायला येत नाही, चालायला येत नाही आम्हाला. कधी कधी आम्ही पाण्यामध्ये पडतो. इकडं आमच्याकडे लक्ष द्या जरा.
चालू से माईक वाचतं याला चालू.
भूमुंबई महानगरपालिका हा वार्ड येलवाड लागतो. भूमुंबई महानगरपालिका येलवाड झोपडपट्टी दलित वस्ती माकडवाला कंपाऊंड या ठिकाणी अतिशय पडकळीस गटार असल्यामुळे घरासमोर पाणी भरलं जातं. संडास व्यवस्थित साफ होत नाही आहे, गटारा व्यवस्थित साफ होत नाही, दत्तक वस्ती ते लक्ष देत नाही, भूमुंबई महानगरपालिका या ठिकाणी लक्ष देत नाही आहे. आलेला निधीचा गैरवापर होतो आहे. भूमुंबई महानगरपालिका मसनाजी चाळ या ठिकाणी आलेला निधीचा गैरवापर, 4 दरवाजे आणि 4 बेसिन लावून निघून जातात. आलेला निधीचा काही उपयोग होत नाही आणि कुठे दाखवलं जात नाही आहे. त्या ठिकाणी जर व्यवस्थित साफसफाई आणि त्या ठिकाणी आलेला निधीचा वापर जर व्यवस्थित झाला असता तर लोकांचा समस्या सुटला असता. घरासमोर लाद्या तुटलेला आहे, घरासमोर गटारं भरून त्यांच्या घरात मोरीत भरलं जातं, पण त्या ठिकाणी भूमुंबई महानगरपालिका याचा काही जेई मांजरेकर आणि मांजरेकर साहेब जेई म्हणून आहे आणि सहायुक्त आयुक्त याचं लक्ष दिलं पाहिजे, पण याचा कुठलाही लक्ष दिले जात नाही.
पण या ठिकाणी वारंवार अर्ज भूमुंबई महानगरपालिका दिला जातो, पण या ठिकाणी गटराचा निधी येतो, पण निधीचा काही उपयोग होत नाही. निधी अर्धवट काम केलं जातं आणि निघून जातं आणि नुसतं गटराचं काम न करता लादीचं काम करतात आणि दाखवलं जातं की मी गटर आणि लादीचं काम केलेलं आहे, पण तो निधी येतो कुठे जातो, कोणाच्या खिशात जातो, त्याचा सदुपयोग होतो का? जनतेचा पैसा आहे, जनतेपर्यंत पोचलं का, त्याचा वापर झाला का, त्या ठिकाणी जनतेला काय त्रास आहे त्याचं जाणीव घेतली का? या ठिकाणी भूमुंबई महानगरपालिका या ठिकाणी लक्ष दिले पाहिजे आणि अधिकारी या ठिकाणी लक्ष दिले पाहिजे. लोकांचा समस्या ऐकून लोकांचा समस्या सोडवलं पाहिजे, गटर बांधलं पाहिजे, त्यांच्या घरासमोर लाद्या अस्वच्छता असलेल्या संडास व्यवस्थित हे करून घेतली दिली पाहिजे, करून दिली पाहिजे. हा जनतेचा पैसा आहे, आता जनतेचा पैसा आहे, तुम्हाला जनतेसाठी बसवलेला आहे, जनतेचा उपयोग करण्यासाठी बसवला आहे. जर जनतेचा उपयोग नसेल तर मग सहायुक्त आणि इतर अधिकारी त्या ठिकाणी का बसलेलं आहे, ते राजीनामा दिला पाहिजे, आपल्या घरी आपलं काम केलं पाहिजे. हे माझं बोलणं हे करतो.
हम लोग इधर गटर की प्रॉब्लम में ज़्यादा पानी हमारे घरों में आता है और नल में भी गटर का पानी जाता है। कोई नगर सेवक यहाँ ध्यान देने नहीं आता है, कोई तो भी आके यहाँ पे ध्यान दे हमारे को। हम लोग बहुत परेशान हैं, यहाँ पानी की प्रॉब्लम है, घर में पानी आता है और गटर साफ़ करने कोई भी नहीं आता है। हमेशा यहाँ पे बोलते हैं पर कोई गटर साफ़ करने आता नहीं, आएंगे आएंगे बोलते पर कोई नहीं आता यहाँ पे। हम लोग बहुत परेशान, ना यहाँ गटर देखने आते हैं ना बनाने आते हैं, और यहाँ पे नगर सेवक लोग भी कभी चेक करने आते नहीं कि यहाँ की पब्लिक कैसे परेशान है कैसे नहीं, कुछ भी देखते नहीं है।
ते सगळं पुरं पाणी आहे. आता पाऊस चालू झाला ना, पुरं घरात भीतीतून पाणी आतमध्ये येत आहे पाठीमागचं, आणि गटराचं पाणी बी भरतं. इथं कोण लक्ष द्यायला येत नाही. आमची घरं काय झाले आणि आमच्याकडे लक्ष पण नाही, पाणी पण नाही आम्हाला चांगलं, घाण पाणी येतंय. बारीक बारीक पाण्यामध्ये आम्ही कसं कसं दिवस काढतो इथं, किडे कडे घाण कसं कसं काढतो इथं, आमच्याकडून लक्ष देत नाही.
आमच्या गटराचा प्रॉब्लेम, वोट मागायला तर वोट मागायला बरोबर वोट द्या म्हणून येतात आणि आमचा एवढा प्रॉब्लेम आहे, एवढं कंप्लेंट दिलं तर पण कोण आमच्या घरासमोर येत नाही, आमच्या परिस्थिती बघत नाही. गटराचा किडे सगळं आमच्या घरात यायला लागले, पाणी दुनियाचा गटराचा वास यायला लागले, एवढं सारे कंप्लेंट दिले तर पण कोण आमचं ॲक्शन घेत नाही, कोण हे करत नाही. आणि काय करायचे आम्ही, किती जाऊन आम्ही हे करून बोलता म्हणलं तर पण कोण आमचं ऐकत पण नाही आणि कोण ॲक्शन पण घेत नाही. आणि गटर बघा आमच्या लाद्याचे कसे, गटरला 10 वेळा सांगलं तर एक वेळेस येतात, ते पण कसं पण उलटं तिलटं काढून टाकून लाद्या सगळं फोडून जात्यात. आता कसं करायचे आम्ही, कोणता कुठं जाऊन ॲक्शन करायचे, कुठं जाऊन कंप्लेंट करायचे? आता हे बघा तुम्हीच तुमच्या याच्यामध्येच बघा सगळं गटर सगळं कसं वाट लागले. आमचं फक्त एवढं बोलणं आहे की आमचं गटर बांधून द्या आणि आमच्या पाण्याचा व्यवस्था करा. आणि ते बाथरूम वगैरे तर आहे सध्या तर व्यवस्था आहे, पण गटराचं तेवढं आमचं सुविधा करून द्या. गटर बघा कसं झाल्यात, हां पाण्या सगळं भरून रात्रच्या आमच्या घरात कीड यायला लागल्यात, मच्छर बिच्छर. आम्ही हे 2 पैसे कमवतो त्याच्यामध्ये काय आम्ही दवाखाना करायचे का काय करायचे ना, आपलं स्वतःचं पोट पाणी बघायचे का दवाखाना करायचा आणि हे बघायचे का? हां, याचाच फक्त एवढंच माझं बोलणं आहे की हे गटर बांधून द्या आम्हाला, हे सगळं चांगलं क्लिअर करून द्या, बस आमचं एवढंच बोलणं आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।